Kolhapur Shirol तालुक्यातील अकिवाट इथं महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर घातल्याने तो पलटी झाल्यानंतर 7 जण वाहून गेल्याची घटना सकाळी घडली होती. त्यातील 5 जणांना वाचवण्यात यश आल्यानंतर दोघांचा शोध सुरू होता, तर एक जण मृत पावल्याची माहिती समोर आली आहे. अकिवाटच्या महिला सरपंच यांचे पती सुहास पाटील यांचा महापुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. तर जिल्हा परिषदेचे सदस्य असलेले इक्बाल बैरकदार यांचा एनडीआरएफ पथक आणि कर्नाटकच्या एसडीआरएफ जवानांकडून शोध सुरू आहे. आज सकाळी 9च्या सुमारास ही घटना घडली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी या ठिकाणी भेट देऊन दुर्घटनाग्रस्तांना शासनातर्फे मदत दिली जाईल असं आश्वासन दिलंय. शिरोळ तालुक्यातील अकिवाट इथं आज सकाळी 9च्या दरम्यान गावातील पाणी पुरवठा बंद असल्याने महिला सरपंचाचे पती सुहास पाटील हे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी रस्त्यापलीकडे जात होते, तर अन्य काही जण आपल्या वैयक्तिक कामासाठी जात असल्याची माहिती आहे. मात्र रस्त्यावर 2.5 ते 3 फूट पाणी असल्याने ट्रॅक्टर चालकाला पाण्याचा अंदाज न आल्याने महापुरात ट्रॅक्टर पलटी झाला. ट्रॅक्टरमधील 7 जणांनी प्रवाहात उड्या घेतल्या. त्यातील 5 जणांना वाचवण्यात स्थानिक नागरिकांना यश आले. अन्य दोघांचं शोधकार्य सुरू ठेवलंय. एनडीआरएफचे पथक आणि कर्नाटकचे एसडीआरएफ पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर या दोघांचे शोधकार्य सुरू होते. दुपारी 1 नंतर महिला सरपंचाचे पती सुहास पाटील यांचा शोध लागला. तपासणीनंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले. जिल्हा परिषदेचे सदस्य इक्बाल बैरकदार यांचा शोध एनडीआरएफ पथकाकडून सुरू आहे. या घटनेनं शिरोळ तालुक्यात खळबळ उडाली आहे.